नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गायकवाड-पाटील संस्थेने दिला कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या दिवाळी बोनसमुळे कर्मचाऱ्यामध्ये दिवाळीचा आनंद झाला द्विगुणित. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. आतापर्यंत कोणत्याही शैक्षणिक संस्थेने दिवाळीचा बोनस दिलेला नाही आणि म्हणून गायकवाड-पाटील या शैक्षणिक संस्थेने संस्थेत काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिला दिवाळीचा बोनस आणि या बोनससोबतच वेतन आणि या बोनसमध्ये एक वेतन राशी दिल्याने एक इतिहासच या गायकवाड-पाटील संस्थेने रचलेला आहे. गायकवाड-पाटील ही संस्था नवीनच शैक्षणिक संस्था असून ती ॲटोनॉमससुद्धा झालेली आहे आणि इंजिनिअरिंगसोबतच बी ए एम एस या वैद्यकीय शिक्षणात विभागामध्ये सुद्धा त्यांनी आपले पाय रोवलेले आहे. काही इंजिनिअरिंग कॉलेजेस बरेच पुराणे आहे. आमच्याकडे विदर्भातील सर्वात जास्त विद्यार्थी, सर्वात जास्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्याचा अभिमान बाळगतात आणि कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर देतो असेही सांगतात. परंतु या शैक्षणिक संस्था आपल्या कर्मचाऱ्यांना कमी पगार देतात. या कमी पगारामध्ये आपले कर्मचारी आपला परिवाराचा गुजारा कसे करतात याचा विचार देखील हे करत नाही, तर ते दिवाळी आपले कर्मचारी कसे साजरे करत असतील याचा देखील विचार या संस्था संचालकांना होत नाही, परंतु अभिमान मात्र मोठा बाळगतात. बऱ्याच शैक्षणिक संस्थातील कर्मचारी दिवसाने कॉलेजमध्ये तर रात्रीचे दुसऱ्या कंपनीमध्ये काम करताना आढळतात, कारण त्यांचा या पगारावरती गुजारा होत नाही. मग ते पगारच देत नाही तर दिवाळीचा बोनस कसे देणार? परंतु गायकवाड-पाटील या संस्थेने मात्र आपल्या कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस देऊन आणि पगारासोबत हा अतिरिक्त वेतन देऊन एक इतिहास निर्माण केलेला आहे. या संस्थेने हे जे पाऊल उचलले आणि हा जो बोनस देण्याची सुरुवात केली, हे पाहून देखील इतर शैक्षणिक संस्थांनी देखील आपल्या या बोनस देण्याच्या यादीमध्ये आपल्या संस्थेचे देखील नाव असावे असा विचार मात्र करण्याची वेळ आज आलेली आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये काम करणारे कर्मचारी हे सुशिक्षित आणि सभ्य असतात आणि याचाच फायदा मात्र हे संस्था संचालक घेत असतात आणि म्हणूनच कर्मचाऱ्याची पिळवणूक ही शैक्षणिक संस्थांमध्ये होत असते. बऱ्याच शैक्षणिक संस्थेत चांगले विद्यार्थी, आर्थिक आवकसुद्धा असतानासुद्धा शिक्षक कर्मचाऱ्यांना मात्र चांगला वेतन देत नाही आणि चांगला पगारसुद्धा देत नाही. यात अपवाद मात्र गायकवाड पाटील शैक्षणिक संस्थेने डब्बल दिवाळी धमाका म्हणजेच या समाज माध्यमावर एक पोस्टर फिरत होते आणि त्या पोस्टरवर या गायकवाड पाटीलचे संचालक मोहन गायकवाड यांचा फोटोसुद्धा होता आणि या फोटोमध्ये त्यांनी दिवाळीचा डबल बोनस धमाका, कर्मचाऱ्यांना एक वेतन देण्याचे या पोस्टरमध्ये होते. याची शहानिशा केली असता खरोखरच गायकवाड पाटील या शैक्षणिक संस्थेने आपल्या कर्मचाऱ्यांना वेतनासह अतिरिक्त बोनस वेतनसुद्धा दिल्याचे समजते. गायकवाड पाटील शैक्षणिक संस्थेचे कर्मचारी यांना असे वाटते की गायकवाड पाटील या शैक्षणिक संस्थेमध्ये ही दिवाळी बोनस देण्याची सुरुवात केली आहे, ती अशीच नेहमी कायम राहावी. तर इतर कॉलेजच्या कर्मचाऱ्यांना असं वाटते की ही बोनस व्यवस्था आमच्या शैक्षणिक संस्थेतसुद्धा असायला हवी, अशी आशा काही कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. बऱ्याच शैक्षणिक संस्थाचे संचालक हे राजकारणी असल्यामुळे ते कर्मचाऱ्यांना वेतन आणि बोनस तर देतच नाही, परंतु अशैक्षणिक संस्थेतील कर्मचारी यांनाच चांगले वेतन मिळत असल्याचे आज चित्र सगळीकडे दिसत आहे. आणि त्याचाच एक गायकवाड पाटील या शैक्षणिक संस्थेने दिवाळी बोनस सुरू करून एक उदाहरण निर्माण केलेले आहे. या गायकवाड पाटील संचालकाचे सर्वत्र या शैक्षणिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून कौतुक होत असल्याचे दिसून येत आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.